नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना हा हिंदू धर्मातील चातुर्मासातील पवित्र महिना मानला जातो. म्हणून या महिन्यात पूजा, व्रतवैकल्य, पारायणे यांचा महोत्सवच असतो. श्रावणात सोमवारी शिवपूजन, मंगळवारी मंगळागौरी पूजन, बुधवारी बुध पूजन, गुरुवारी बृहस्पती पूजन, शुक्रवारी जरा जिवंतिका पूजन, शनिवारी अश्वत्थ मारुती पूजन, रविवारी आदित्य पूजन याप्रमाणे श्रावणात रोज पूजा आणि व्रतवैकल्य असतात. श्रावणात शिवपूजेबरोबर शिवलीलामृत पारायण करावे असे सांगितले जाते. पण ज्यांना शिवलीलामृताचे पारायण करणे शक्य नाही त्यांनी शिवलीलामृतमधील 11वा अध्याय वाचावा. या 11व्या अध्यायामध्ये रुद्राक्ष महात्म्य सांगण्यात आले आहे. भगवान शिवशंकरांना दोन वस्तू ज्या अतिशय प्रिय आहेत त्यामध्ये रुद्राक्ष आणि बिल्वपत्र. बिल्वपत्र म्हणजे बेलाचे पान. रुद्राक्ष हे शरीरावर धारण करणे किती महत्त्वाचे आहे, निसर्गामध्ये मिळणारे हे रुद्राक्ष किती प्रकारे मिळते आणि त्याचे काय उपयोग आहेत याची महती सांगणारा हा 11वा अध्याय आहे. शिवलीलामृतमधील या 11व्या अध्यायाचे पठण कधी करावे आणि किती करावे, तर आपण श्रावण महिन्यामध्ये याचे रोज पठण करावे. आपल्याला रोज करणे शक्य नसेल तर आपण श्रावणातील प्रत्येक सोमवारी या 11व्या अध्यायाचे पठण करावे. या अध्यायाचे पठण हे प्रदोष काळातच करावे असे सांगितले जाते. प्रदोष काळ म्हणजे सूर्य मावळण्या अगोदरचा 1.5 तास आणि सूर्य मावळल्यानंतरचा 1.5 तास या काळाला प्रदोष काळ असे म्हणतात. या काळातील शिवपूजनाला विशेष महत्त्व आहे. या वेळेत शिवलीलामृताचे 11व्या अध्यायाचे पठण करावे. या 11व्या अध्यायाचे पठण करताना आपण आपले तोंड पूर्वेकडे करून बसावे. तसेच आपण या वेळेत पांढऱ्या रंगाचेच वस्त्र परिधान करावे व बसण्यासाठीही पांढऱ्या रंगाचेच आसन घ्यावे. आपण हा अध्याय आपल्या देवघरासमोर बसून वाचू शकता. हा 11वा अध्याय आपल्याला 3 वेळा वाचायचा आहे. आपल्याला रोज शक्य नसेल तर आपण प्रत्येक सोमवारी हा अध्याय वाचावा. निदान श्रावणातील सोमवारी आपण हा अध्याय 3 वेळा वाचावा. यामुळे आपल्या संततीचे रक्षण होते, आपल्या आयुष्याचे कल्याण होते व या अध्यायाने अपमृत्यू टळतो, हितशत्रूंचे बळ कमी होते, प्रतिष्ठा व मान सन्मान वाढतो. भगवान शंकरांना भोळाशंकर असे म्हटले जाते. लवकर प्रसन्न होणारे देवता म्हणजे भोलेनाथ. या भोलेनाथांची पूजा अर्चा करण्याचा काळ म्हणजे श्रावण महिना. म्हणून श्रावणात 11व्या अध्यायाचे वाचन केले जाते. त्याचबरोबर संतती होण्यासाठी, संततीला चांगले आशीर्वाद मिळण्यासाठी तसेच लग्न जुळण्यासाठी या 11व्या अध्यायाचे पठण केले जाते. या अध्यायाचे वाचन झाल्यानंतर आपण 108 वेळा रुद्राक्षाच्या माळेवर किंवा आपल्याकडे जी माळ उपलब्ध आहे त्या माळेवर ओम नमः शिवाय या मंत्राचा पुरुषांनी जप करावा, तसेच स्त्रियांनी नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करावा. यानंतर आपण शिवलीलामृत पोथीला नैवेद्य दाखवावा. यामध्ये तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालतो किंवा तुम्ही प्रदोष काळात हे वाचन करणार असता यावेळी तुम्ही संध्याकाळी उपवास सोडण्यासाठी जो काही पदार्थ घरी केला आहे त्याचा नैवेद्य तुम्ही या पोथीला दाखवू शकता. त्यानंतर तुम्ही भगवान शंकरांची कोणतीही आरती करावी.
आणि आपण उपवास सोडावा. अशा पद्धतीने तुम्ही श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृत ग्रंथातील 11व्या अध्यायाचे पठण करावे. तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही शिवलीलामृताचे पारायण करावे किंवा तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही शिवलीलामृतमधील हा 11वा अध्याय जरूर वाचावा. याने खूपच चांगला परिणाम आपल्या आयुष्यात होतो. तर आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.